तर मी आज बाळासाठी बनवणार आहे घरीच kajal. तर पहिला मी दिवा लावून घेतला, त्या दिवामध्ये तूप सोडलं एक चमचाभर आणि बाजूला दोन वाट्या ठेवून घेतल्या. त्याच्यानंतर मी korpad स्वच्छ धुवून घेतली आणि कडेची साल त्याची काढून घेतली आणि मधला जो गाभा होता तो मी आता ताटाला लावून घेणार आहे. तर ताट हे तांब्याचं आहे, तुम्ही दुसऱ्या स्टीलच्या ताटाला पण लावू शकता, स्टीलच्या ताटाला पण चांगलं लागतं. तर घरी केलेलं kajal केव्हा पण चांगलंच असते. नंतर मी दिवा वाट्यांच्या मधोमध दिवा ठेवून त्याच्यावर तांब्याचं ताट ठेवलेलं आहे आणि नंतर दिवा चालू आहे का बघितलं व्यवस्थित, तर दिवा पण चालूच आहे. आणि हे kajal घरच्या घरी बनायला अगदी कमी वेळेत होते, एक तासभरच ठेवून द्यायचं आहे. मी एक तासच असं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी वर ताटामध्ये पाणी ओतून घेतले आणि त्याच्यावर कॉटनचा कपडा ठेवून घेतला आहे. त्याच्याने काय होतं, ते ताटातील पाणी ते कॉटनचा कपडा शोषून घेत असते. तर आता एक तास झालेला आहे आणि बघा कसं kajal पडलेलं आहे. जास्त वेळ ठेवलं असतं तर अजून जास्त kajal पडलं असतं, पण मी एक तासच ठेवलेलं. त्याच्यानंतर ते मी वाटीत काढून घेतलं, कागदाच्या साहाय्यानं ते मी वाटीत काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी ते एका छोट्याशा डबीमध्ये, स्टीलच्या डबीमध्ये ते kajal भरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दोन थेंब खोबरेल तेलाचे सोडलेले आहेत आणि खोबरेल तेलाचे एक दोन थेंब सोडून ते बोटाच्या साहाय्यानं चांगलं खलून घ्यायचं. जास्त तेल सोडल्याने पातळ kajal होतं, त्याच्याने काय होतं बाळाच्या डोळ्यातून ते kajal बाहेर येतं पातळ झालं म्हणजे. तर आता आपलं kajal तयार झालेलं आहे आणि मी हे kajal पाण्यामध्ये एक तास एक तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आणि आता बघा आपलं kajal छान बनलेलं आहे.